रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैभव लक्ष्मी व्रत आणि वरद लक्ष्मी व्रत एका दिवशी करावं का हे बघणार आहोत. तर बघा, तुम्ही दोन्हीही व्रत एका दिवशी करू शकता, कारण दोन्हीही माता लक्ष्मीचेच आहेत. उपवास हा तुम्ही मा-, दो-, माता लक्ष्मी काय आणि वरद लक्ष्मी काय, वैभव लक्ष्मी काय आणि वरद लक्ष्मी काय, तुम्ही दोन्ही उपवास एका दिवशी करू शकता. दोन्ही व्रताची पूजा मांडणी जरी पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने असली, दोन्हीही व्रत जरी वेगवेगळे असले तरी ते लक्ष्मीचेच व्रत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जर तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत करत असाल तर वरद लक्ष्मीचं फक्त स्मरण करा. असं मी का सांगितलं बघा, आता वैभव लक्ष्मीच्या व्रतामध्ये आपल्याला तांब्या लागतो, त्याचबरोबर आपल्याकडे चांदीचं नाणं किंवा आपण सोन्याचा दागिना त्यामध्ये ठेवतो, पण आपण माता लक्ष्मीचा फोटो तिथे ठेवत असतो, त्याचबरोबर श्रीयंत्र देखील तिथे ठेवत असतो, शंख घंटी हे देखील आपण वैभव लक्ष्मीच्या व्रताच्या पूजा मांडणीमध्ये आपण हे ठेवत असतो. आता बघा, वरद लक्ष्मीच्या व्रताची जी पूजा मांडणी आहे तिथे सुद्धा आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे, तिथे सुद्धा आता आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो असेल तर ठेवायचा आहे. दोन दोन पाटावर दोन दोन फोटो तुमच्याकडे आहेत का? असतील तर तुम्ही आवर्जून ठेवा. दोन दोन सगळ्या वस्तू दोन दोन असतील तर तुम्ही आवर्जून वेगवेगळ्या पूजा मांडा. पण मी तुम्हाला का सांगितलं होतं की तुम्ही वैभव लक्ष्मीच्या त्या लक्ष्मीच्या तिथे वरद लक्ष्मीचं स्मरण करू शकता, कारण वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये जे आठ चित्र असतात माता लक्ष्मीचे, त्यांना आपण नमस्कार करूनच पुढे पूजनाला सुरुवात करत असतो. तर त्यामध्ये हे वरलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण करलीस तशी आम्हा सर्वांची मनोकामना पूर्ण कर म्हणून आपण तिला वंदन करतच असतो. तर तुमच्या मनातला जो भाव आहे ना तो तुम्ही देवीला स्पष्ट सांगा, हेच स्मरण करते आणि मी तुझे इथेच पूजा करत आहे असं तुम्ही हे बघा, एखाद्या व्यक्तीला आपल्या मनातली भावना सांगण्यापेक्षा देवाला सांगणं केव्हाही चांगलं. तुमच्या मनातलं जे काही आहे ना ते स्वच्छ आणि निर्मळपणे भगवंतासमोर सांगायचं, त्याच्यात काहीही गैर नाही. आता मला एक सांगा, तुमच्या मनाला खरंच असं वाटतं का की नाही बाई मला दोन्हीही पूजा मांडणी करायची आहे, मला वैभव लक्ष्मी व्रतामध्ये असं वरद लक्ष्मीचं व्रताची स्मरण नाही करायचंय, मला वेगवेगळेच करायचंय, तर आवर्जून तुम्ही करा. वैभव लक्ष्मीचं व्रत वेगळ्या पाटावर माना मांडा आणि वरद लक्ष्मीचं व्रत वेगळ्या पाटावर मांडा. उपवास तर तुमचा एकच राहणार आहे. पण तुम्ही जर दोन पूजा मांडल्या नाही तरीही काहीही हरकत नाही. आणि ज्या महिलांचं वैभव लक्ष्मी व्रत चालू नाही आहे त्यांना तर हरकतच नाही. आणि ज्या महिला अशा विचार करत आहेत की येणाऱ्या शुक्रवारपासून मी वैभव लक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करते, तर त्या महिलांनी एक शुक्रवार पुढे ढकला, या शुक्रवारी वरद लक्ष्मीचं पूजन करून घ्या आणि पुढच्या शुक्रवारपासून संकल्पयुक्त वैभव लक्ष्मीचे व्रत तुम्ही सुरू करा, कारण श्रावण महिन्यातल्या कुठल्याही शुक्रवारी आपण वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकतो. तर बघा, आता तुम्ही त्या वैभव लक्ष्मीच्या तिथे तुम्ही वरलक्ष्मीचं स्मरण करून करू शकता. पण तुम्हाला जर तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्याकडे संपूर्ण साहित्य डबल अवेलेबल असेल तर तुम्ही वरदलक्ष्मीची पूजा ही वेगळी मांडू शकता. कारण आता मी तुम्हाला हे यासाठी म्हणत आहे, शुक्रवार आहे, पौर्णिमा आहे, बऱ्याच महिलांचा सत्यनारायण पूजन असतो पौर्णिमेचा. त्याचबरोबर जिवती आईचं पूजन देखील आपण करत असतो. सकाळी आपल्याला जिवती आईचं पूजन करायचं आहे, वरदलक्ष्मीचं पूजन करायचं आहे, संध्याकाळी वैभव लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, सत्यनारायणाचं पूजन करायचं आहे. अशा चार चार पूजा आपल्याला एकाच दिवशी करायच्या आहेत. त्यामुळे ज्या महिलांना सग पूर्ण पूजा शक्य होत असतील तर त्यांनी त्या आवर्जून करायच्या आहेत. तर व्रत करू शकता. व्रत म्हणजे काय, तर उपवास. उपवास हा तुम्ही पकडू शकता, कारण तोही लक्ष्मीचाच आहे, हाही लक्ष्मीचा आहे, एकदम वेगळं काही नाही आहे. त्यामुळे दोन हा दोन व्रत आपण एका दिवशी करू शकत नाही. म्हणजे कसं, आता जर एकादशी असली आणि हे शुक्रवारची पूजा असली तर उपवास असला तर ते दोन उपवास आपण एकत्र करू शकत नाही. पण हा झाला लक्ष्मी मातेचा आणि हा झाला वरद लक्ष्मीचा, हा झाला वैभव लक्ष्मी, त्याच्यामुळे हे लक्ष्मीचेच आहेत म्हणून ते दोन एकत्र करू शकतो. पूजा मांडणी वेगळी करू शकता, नाही केली तरी एकाच जागेवर स्मरण केलं तरीही चालतं. त्याचबरोबर पौर्णिमा आहे, श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे, सत्यनारायण करायला चुकवायचं नाही. प्रदोष काळात आपण सत्यनारायण करत असतो आणि या आठ ऑगस्टला सुद्धा प्रदोष काळातच म्हणजे आपल्याला प्रदोष काळीच सत्यनारायण पूजन करायचं आहे. आता बघा, श्रावण महिन्यात संकल्पयुक्त सत्यनारायण केले जातात, पाच, सात, नऊ, अकरा. ह्या सत्यनारायणाच्या प्रभावा सत्यनारायणाच्या पूजेचा जो प्रभाव आहे ना तो अतिशय सुंदर तुम्हाला याचा अनुभव येईल. मी दर पौर्णिमेला हा सत्यनारायण करत असते. तर सलग सत्यनारायण कसे करावे, संकल्पयुक्त कसे करावे याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल. पण म्हणून म्हणते की आपल्या मनाला ज्याने प्रसन्न वाटेल ना, कुणी काय सांगतं ना यापेक्षा तुमचं मन काय सांगतं ना हे जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे माझ्याकडे नाही आहे, हे नाही आहे, मी हे केलं नाही म्हणजे असं होईल का, तसं होईल का, हे विचार तर सगळ्यात आधी काढून टाका. तुम्ही किती मनाने, शुद्ध अंतःकरणाने, एकदम भक्तिभावाने, किती प्रसन्नतेने तुम्ही कुठलंही व्रत आणि पूजा करता त्याला जास्त महत्व आहे. आणि किती श्रद्धेने करता, तुमचा विश्वास किती आहे. मनामध्ये शंका कुशंका, हे असं झालं तर असं होईल का, तसं झालं तर असं होईल का, हे अजिबात करायचं नाही. आधी तर हे सगळं काढून टाका. बघा, शांत अंतःकरणाने, शुद्ध अंतःकरणाने, छान स्वच्छ निर्मळ मनाने कुठलंही पूजन केलं तर ते भगवंतापर्यंत पोहोचतच. एखादी वस्तू नाही म्हणजे माझं हे होणार नाही असं अजिबात मनात विचार आणायचा नाही. आता बघा, वरदलक्ष्मी व्रतामध्ये जी आपण मांडणी केली होती, जे तांदूळ आपण ता कलशामध्ये भरले होते, तर त्याचं काय करायचं आहे, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी शनिवारच्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा संपूर्ण पूजेवर अक्षदा वाहणार असाल, पुनरागमन म्हणणार असाल, त्यानंतर तुम्ही ते कलशावरचा जो नारळ आहे तो बघा तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता कित्येक महिलांनी असं सुद्धा वा वाटतं की तो कसा फोडायचा, लक्ष्मी स्वरूप मांडलं मग ते कसं फोडायचं, कसं विसर्जन करायचं, मनाला पटत नाहीत काही गोष्टी. मग सरळ काय करायचं, एका कुंडीमध्ये त्याचं झाड लावून द्यायचं. शेत शेत असेल तर अतिशय उत्तम, शेतामध्ये तो नारळ तुम्ही झाड स्वरूपात लावून द्यायचा किंवा मग तुम्ही तो नारळ फोडून देखील खाऊ शकता प्रसाद म्हणून. बघा, जेव्हा आपण कुठलीही पूजा आपण उद्यापन करून त्याच्यावर अक्षदा वाहून ते उचलत असतो ना, तर तेव्हा आपण त्यातलं दैवत्व जे आहे ते काढून घेत असतो. म्हणजे हा मनात विचार आणू नका की मग देवी आहे, मग मी देवी स्वरूप मानलं त्याच्यावर मी वार कसा करू, असा मनात विचार येणं साहजिक आहे. आपलं मन आहे ते. जर तुम्हाला ते पटत नसेल ना तर तुम्ही आवर्जून एका कुंडीमध्ये ते नारळ झाड स्वरूपात लावून द्या किंवा मग तुमच्याकडे शेत असेल तर त्यामध्ये तुम्ही ते लावून द्या. आता जे तांदूळ आहेत ते तुम्ही त्यातले काही पक्ष्यांना खायला करा, त्याच्यातल्या तांदूळाचा काही तुम्ही भात शिजवा, काही आपल्या तांदूळामध्ये तुम्ही मिक्स करा. ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. जे निर्माल्य आहे म्हणजे फुलं पानं वगैरे आहेत ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाका, वस्तू जागच्या जागेवर उचलून ठेवा. अगदी सोपं आहे वरद लक्ष्मी व्रत, हे अगदी सोपं आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही आवर्जून करा. मी तुम्हाला सगळ्या, मला असं वाटतंय की आपण बऱ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाली असतील, नसतील मिळाले तर आवर्जून तुम्ही मला विचारू शकता. माहिती कशी वाटली नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.